Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील दी प्रोग्रेसिव्ह उर्दू हायस्कूलमध्ये 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अलहाज फैज अहमद शेख यांच्या हस्ते ध्वज फडकावण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर इमाद शेख आणि संस्थेचे संचालक ताहिर फडणीस, रियाज बेद्रे, शफीकुर रहमान काझी, इफ्तेकार नदाफ, RM Shaikh, Nazir Ahmad Shaikh, Abdul Qayyum Lunje sir यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अलहाज फैज अहमद शेख यांचे चिरंजीव जव्वाद शेख आणि कन्या नाजनीनताई यांची अमेरिकेवरून खास उपस्थिती होती. याप्रसंगी प्रशालेतील विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते सादर केली. उपस्थित विद्यार्थ्यांना स्वालेहा शेख, एजाज शेख आणि शाहनवाज शेख यांनी मार्गदर्शन केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी यांनी आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वालेहा शेख यांनी केले, तर पर्यवेक्षिका सादिका बारागाजी यांनी आभार प्रदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.